हवेली क्रमांक 13चे सहदुय्यम निबंधक कासेवाड यांच्या चौकशीची मागणी, बोगस कागदपत्रांची नोंदणी केल्याचा आरोप. हवेली क्रमांक 13चे सहदुय्यम निबंधक कासेवाड यांनी तुकडेबंदी, तुकडेजोड कायदा आणि रेरा कायद्याचा भंग करून दस्त नोंदणी केल्याचा आरोप असून त्याची चौकशी करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सुरवसे पाटील यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलंय की मागील 2 वर्षांपासून या कार्यालयात बोगस कागदपत्रांच्या आधारे हजारो दस्त नोंदणी करण्यात आली आहे. या सर्व प्रकरणांची विशेष पथकाद्वारे सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रसंगी सुधीर बोंद्रे, कृष्णा साठे, ज्ञानेश्वर जाधव आदी उपस्थित होते.
आज हवेली 13 कार्यालयातील काही दस्तांच्या संदर्भात श्री रोहन सुरवसे पाटील यांचं निवेदन प्राप्त झालंय. आम्ही त्यात नमूद असलेल्या दस्ता मागवून तपासून योग्य ती कार्यवाही करू.
चुकीच्या कामांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. काय नेमकं नमूद आहे, कशा संदर्भात निवेदन दिलं?
हवेली क्रमांक 13 या कार्यालयाचे सहदुय्यम निबंधक विनोद कासेवाड यांनी गेल्या 2 वर्षापासून सातत्याने बोगस कागदपत्राच्या आधारे आतापर्यंत तब्बल हजारो ग्रामपंचायत फ्लॅटची दस्त नोंदणी केलेली आहे. रेरा कायद्याचा भंग करून दस्त नोंदणी केलेली आहे. तुकडे जोड कायद्याचा भंग करून तुकड्याचे दस्त केलेले आहेत. आणि त्या संदर्भात आज आम्ही सहजिल्हा निबंधक संतोष शिंगाणे सर यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई चौकशी करून कारवाईची मागणी केलेली आहे. लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. पण सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करून हे स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हे सहदुय्यम निबंधक सध्या काम करत आहेत, तर यांना वेळीच आळा बसणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे maharashtra राज्याचे IGR Hiralal Sonawane यांनी तात्काळ या प्रकरणाची दखल घेऊन कारवाई करावी.
किती दस्त नोंद केलेली आहे त्यामध्ये आणि काय आकडा जातो?
माझ्याकडे तर पुरावे कमीत कमी 500 पुरावे आहेत आणि 1000च्या वर बोगस कागदपत्राच्या आधारे फ्लॅटची दस्त नोंदणी केलेली आहे.
असे किती दुय्यम निबंधक आहेत?
पुण्यामध्ये 1 ते 27 दुय्यम निबंधक आहेत, कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयामध्ये सरास सगळीकडेच काही चुकीचं काम होत नाही, पण काही ठराविक एक 6-7 कार्यालय आहेत त्यामध्ये चुकीचं काम होत आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.